अरे तुम्ही या देशात राहता, या देशाचं नमक खाता आणि पाकिस्तानची बोली बोलता. हे काँग्रेस आज पूर्णपणे पाक धार्जिणे झालंय. हे दुर्दैव आपल्या राज्याचं आणि देशाचं. आणि म्हणून मी म्हणतो, काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ. अशा महाविकास आघाडीला आपण मतदान करणार का आपल्या संदीपान भुमरे यांना मतदान करणार? उबाठाच्या काळात या ठिकाणी देशद्रोही सय्यद याकूब मेमनची कबर सजवण्याचं काम के कुणी केलं तर उबाठाने केलं. हे आपल्याला मान्य आहे. आणि म्हणून आता तर हिंदू म्हणायची देखील त्यांना लाज वाटू लागले. हिंदू हृदय सम्राट बोलताना जीभ कचरू लागली आहे. आता ते बोलणं बंद केलं आणि फक्त मी हिंदू आहे, हिंदू आहे, मी मर्द आहे, मर्द आहे असं बोलून काय होतं का? त्याला करायला लागतं. मनगटात ताकद असावी लागते आणि ती मनगटात ताकद बाळासाहेबांच्या सैनिकामध्येच असू शकते. बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले. ज्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना म्हणून तुम्ही युती म्हणून लढलात, युती म्हणून मत मागितली, बाळासाहेब एकीकडे, मोदीजी एकीकडे, आणि हे सगळं चित्र तुम्ही लोकांसमोर घेऊन गेलात आणि मत मागितली. सरकार मला सांगा कुणाबरोबर व्हायला पाहिजे होतं? दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना भाजपाचं सरकार व्हायला पाहिजे, परंतु स्वतःच्या मोहापायी मुख्यमंत्री बनण्यासाठी तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांची भूमिका सोडली, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचा विश्वासघात केला. मग भुमरे बोलले ते बरोबर आहे. मग खरा बेईमान कोण, खरा विश्वासघातकी कोण? आम्हाला जी दूषणं लावताय ती तुम्हाला लागू होतात, आम्हाला नाही. आणि म्हणून याचा देखील विचार करण्याची गरज आता गरज आली आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांचा अपमान संभाजीनगरची जनता सहन करेल का? कदापि नाही. आणि म्हणून आता बाळासाहेबांचा हिंदुत्ववाद एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला हिंदू द्रोही आहे. अशी लढाई या संभाजीनगरमध्ये होती आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, एकच विचार, एकच पुकार, हिंदुत्वाचा जय जयकार या संभाजीनगरमध्ये दुमदुमल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून भुमरे आपले खासदार तर होणार आहे, बिलकुल खासदार तर होणार आपले भुमरे. अब भूल जाओ ऐरे गैरे नत्थू खैरे. आणि म्हणून भुमरे मामांना मत, भुमरे मामा तसा साधा वाटतो पण हुशार आहे खूप. मला म्हणाले भुमरेंना जेव्हा मी सांगितलं मंत्री बनवा, ते बोले भुमरे काय येत आहे? अरे बोलो भुमरे पाच वेळा आमदार झाले, तुम्ही एकदा आमदार झालेल्या माणसाला मंत्री बनवायला निघालात, पाच वेळा आमदार झाला त्याला मंत्री बनवलंच पाहिजे. या एकनाथ शिंदेने भुमरेला मंत्री बनवलं आणि आज सर्वसामान्य लोकांच्या गावागावामध्ये त्यांनी विकास नेला. आणि म्हणून भुमरेंना मत म्हणजे नरेंद्र मोदीजींना मत, नरेंद्र मोदीजींना मत म्हणजे विकासाला मत. आणि म्हणून या ठिकाणी आज आपल्याला मी एवढंच सांगतो, हा मराठवाडा हा छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचं संभाजीनगर आहे. आज इथं आज शिवसैनिक, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रिपाई, कवाडे गट, राष्ट्रीय समाज पक्ष, सगळे सगळे लोक, आणखी बरेच किती आहेत आणखी सर्व पक्ष एकत्र आलेत. याचं कारण आपली भूमिका स्पष्ट आहे. आपण विकासाचा अजेंडा घेऊन चाललोय. दोन वर्षात आपण राज्यात केलेलं काम आणि दहा वर्ष मोदीजींनी देशात केलेलं काम याचा लेखाजोखा आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या देशाचे प्रधानमंत्री चोवीस तास काम करतात. आज पूर्ण जीवन त्यांनी समर्पित केलंय देशासाठी. आज या देशाला आज महासत्तेकडे नेण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. आज मी सांगतो, पूर्ण आज भारत बोलतो आणि जग ऐकतो.
अशी परिस्थिती आज निर्माण मोदीजींनी केली आहे. पूर्वी पाकिस्तान हल्ले करायचे, अरे आपल्या सैनिकांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये न्यायचे आणि आपले प्रधानमंत्री तेव्हाचे जायचे त्या युनोमध्ये सांगायचे त्यांना समजवा, बघा असं करताय. आता नाही, आता पुलवामा झाल्यानंतर पाकिस्तानमध्ये बालाकोटला सर्जिकल करण्याची हिंमत आपल्या प्रधानमंत्री मोदीजींनी दाखवली. हा इतिहास आपल्या समोर आहे. आणि म्हणून देशाच्या सुरक्षेविषयी कुठली तडजोड कधी केली नाही. आणि म्हणून आज प्रधानमंत्री म्हणून मोदीजींचं नाव एकीकडे, आपल्याकडे नीती आहे, नियत आहे, निर्णय आहे, त्यांच्याकडे काय? भ्रष्टाचार, करप्शन फर्स्ट, आपल्याकडे नेशन फर्स्ट, देशाचा विकास, देशाची प्रगती आणि देशातल्या सर्वसामान्य लोकांना जगण्यासाठी रोटी, कपडा, मकान देण्यासाठी योजना. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की ज्या योजना केल्या ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन धान्य पाच वर्ष. काँग्रेसने सांगितलं गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटली का? गरीब हटला, गरिबी नाही हटली. दारिद्र्य रेषेच्या वर, गरिबीच्या वर तीस कोटी लोकांना प्रधानमंत्र्यांनी काढलं. त्याच्या हिंदू पण आहेत, मुसलमान पण आहेत, शीख पण आहेत, ईसाई सगळे आहेत. ऐंशी कोटी जनता मोफत राशन घेईल, आयुष्मान भारत पाच लाखाचा फायदा घेईल, आपली महात्मा ज्योतिबा फुले पाच लाखाचा फायदा घेईल, महिला सक्षमीकरण योजना, बचत गट, याच्यामध्ये फक्त आपण आपल्या मराठी लोकांना, हिंदू लोकांना देणार आहोत का? याचा फायदा सगळ्यांना होणार आहे. आपण त्याच्यामध्ये काही भेदभाव ठेवला नाही, सगळ्या योजना सगळ्यांसाठी. परंतु काँग्रेसने फक्त वोट बँक म्हणून मुसलमानांना वापरलंय. मुसलमान गरीब गरीब राहायला पाहिजे. आणि म्हणून आज हिंदुत्वाचा नारा आपण बुलंद करत असताना या ठिकाणी बाळासाहेबांनी गर्व से कहो हम हिंदू है हा नारा दिला, पुऱ्या देशामध्ये एक दुमदुमला. आज बोलण्याची हिंमत आहे तुमची? कारण मोदीजी म्हणाले ही नकली शिवसेना, असली शिवसेना कोण आहे? धनुष्यबाण कुणाकडे आहे? बाळासाहेब, धनुष्यबाण तुमच्याकडे आहे, बाळासाहेबांचे विचार तुमच्याकडे आहेत.
आणि बाळासाहेबांची भूमिका तुमच्याकडे आहे. बाळासाहेब म्हणाले होते, काँग्रेस याला दूर ठेवा, माझी काँग्रेस होऊ देणार नाही आणि जेव्हा होईल तेव्हा मी माझं दुकान म्हणजे शिवसेना बंद करेन. त्याच काँग्रेसला तुम्ही डोक्यावर घेऊन सरकार बनवलं. काय मिळवलं? माणसं घालवली, सरकार घालवलं, सत्ता घालवली, विचार घालवले. तुम्हाला विचार नको, तुम्हाला धनुष्यबाण नको, शिवसेना नको. शिवसैनिकांचं खच्चीकरण होत असताना उघड्या डोळ्याने तुम्ही पाहिलं. आणि तुम्हाला माहित नसेल यांना फक्त काय पाहिजे. मगाशी भुमरे म्हणाले ते तिकडे पाठवायला लागतं ना मातोश्रीवर, ते खरं आहे. अरे आपल्या शिवसेनेच्या शिवसेना आपल्याला मिळाल्यानंतर.